पुण्यातील नामवंत बांधकाम व्यावसायिक तसेच पंचशील ग्रुपचे अतुल चोरडिया, आदित्य मखीजा, सुभाष मुथा यांनी खराडी येथील शेतकरी कुटुंबावर अन्याय केला आहे. जमीन हडपण्याचे षडयंत्र रचून या षडयंत्रात शासन आणि पोलीस प्रशासनानं देखील या कुटुंबावर कुठल्याही प्रकारे दयामाया न दाखवता उलट चौधरी कुटुंबावरच अन्याय करत आहेत. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी देखील या कुटुंबाची दखल घेतली नसल्यामुळे ते आता हवालदिल झालेत. त्यांना न्याय मिळवण्यासाठी चौधरी कुटुंब मीडियासमोर आलं. या प्रसंगी शेतकरी राजाभाऊ चौधरी, सौरभ सौरभ चौधरी, शुभम चौधरी, सुनील चौधरी हे उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना राजाभाऊ चौधरी म्हणाले की, आमच्या कुटुंबाची वडिलोपार्जित असणाऱ्या जमिनीवर आमचे ताबे वहिवाटीत अनेक वर्षांपासून आहे. सदर जमीन बळकावण्यासाठी चोरडिया यांनी गुंडांचा व पोलिसांचा वापर करून जागा बळकावली. सदरील जागेत चोरडिया यांनी त्यांचे गुंड पाठवून वेळोवेळी ते दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी देत आहेत. तसंच पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेऊन देखील त्यांचं समाधान झालं नाही. ते पुढे म्हणाले की, न्यायालयात वादविवाद चालू असताना सुभाष बाबूलाल मुथा यांनी खोट्या सह्या, खोटा झोन दाखवला, याचा वापर करून दोन हजार पाच साली कोर्ट कमिशन यांची दिशाभूल करून खरेदी खत केलं. त्यानंतर दोन हजार तेवीस साली डेल स्टार कंपनीतर्फे अधिकृत स्वाक्षरीकरिता आदित्य बन्सल मखीजाला त्यावेळी मुथा व डेल स्टार यांनी संगनमत करून मूळ खरेदी खतातील चतुर्सीमा बदलली. त्यानंतर त्यांनी प्लॉटवर येऊन आमच्या ताबे वहिवाटीत असलेल्या जागेत गुंडांनी घुसण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर चंदननगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक व इतर यांनी कागदपत्राची कोणतीही शहानिशा न करता आमच्यावरच गुन्हे दाखल केले आहे.
मी राजाभाऊ चौधरी, चंदननगर खराडी. हे माझे पुतणे सौरभ चौधरी, हा बी माझा पुतण्या शुभम चौधरी, पलीकडे बसलेले ते माझे बंधू सुनील चौधरी. आज पत्रकार परिषद घेण्याचा हेतू, आम्ही यापूर्वी सुद्धा पत्रकार परिषद घेतली होती, पण आमच्या त्या पत्रकार परिषदेला त्यांचा आम्ही नामोल्लेख केला होता. ह्यामागं पंचशील ग्रुपचे अतुल चोरडिया हे आहेत, परंतु त्यांनी त्यानंतर एक दोन तीन दिवसांनी एका दैनिक पेपरमध्ये की चौधरीने केले आरोप आरोप हे तर ते आहेत आणि त्या प्रॉपर्टीशी माझा, त्या मिळकतीशी माझा कुठलाही संबंध नाही असं त्यांनी पेपरद्वारे जाहीर केलं. आणि म्हणून आम्हाला खुलासा करण्याची वेळ आली की जे आता आपल्याला इथं स्क्रीनवरती फोटो दाखवले त्यामध्ये जे जे दिसत आहे ते महिला ती वंदना चौगुले ही त्यांच्या पंचशील ग्रुपचे अतुल चोरडिया सेक्रेटरी आहेत. ती टी शर्टवरती जो दाख दाखवला तो तो दर्शन चोरडिया हा अतुल चोरडियाचा भाऊ हा पुतण्या आहे. त्यानंतर जे आम्ही तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं की कशा प्रकारे गुंड प्रवृत्तीचे लोक आलेले आहेत, त्यांना विचारणा केल्याच्या नंतर त्यांनी कुणाचं नाव सांगितलं ते सुद्धा आपण ऐकलंय. ते आम्हाला पंचशील ग्रुपने पाठवले, आम्हाला अतुल शेटने पाठवले, हे सुद्धा आपल्याकडे पुरावे आहेत. त्यानंतर आम्ही त्यांना विरोध केल्याच्यानंतर पोलीस स्टेशनला आमची तक्रार झाली आणि तिथे विचारपूस झाल्याच्या नंतर सगळं प्रकरण आम्ही त्यांना दाखवलं. त्यानंतर पी आयने आमची डी सी पी आणि डी सी पी समोर मिटिंग लावली, तिथं सुद्धा सगळं सांगितलं, तिथं सुद्धा हे लोक हजर होती. आणि त्या ठिकाणी डी सी पी साहेबांनी सांगितलं की एकशे पंचेचाळीसची नोटीस द्या दोन्ही पार्ट्यांना आणि त्यांना न्यायालयात जाऊ द्या. त्याला आम्ही मान्यता दिली, आम्हाला मान्य आहे म्हटलो. आणि दहा तारखेला पुन्हा स्पॉट व्हिजिटला P I madam Manisha Patil आणि A C P Ashwini Rath madam हे त्या प्लॉटवर आले. त्यावेळी सुद्धा हे वंदना चौगुले, दर्शन चोरडिया व इतर हे सर्व त्या ठिकाणी त्यांच्यावर हजर होते. आणि प्लॉटवर आल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सगळं पाहणी केल्यावर पोलीस स्टेशनला चला, पोलीस स्टेशनला गेलो, त्या ठिकाणी सुद्धा आमची मिटिंग झाली, पेपर पाहिले, परंतु त्यांनी कुठल्याही आमच्या विचारात नाही करता आमच्यावरतीच गुन्हे दाखल केले. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही ज्यावेळी गेलो की आमची बी तक्रार घ्या, त्यांनी आमची काही तक्रार घेतली नाही. मग आम्ही बारा तारखेला पुणे शहराचे आयुक्त यांना आम्ही समक्ष भेटलो, त्यांना निवेदन दिलं, त्यांना सगळे पेपर त्याच्याबरोबर जोडून दिले. त्यांनी त्याच्यावर रिमार्क मारला आणि म्हणले तुम्ही ॲडिशनल सी पी मनोज पाटील साहेब यांना भेटा, ते तुमची चौकशी करतील आणि तुम्हाला काय समाधान नाही झालं तर मला पुन्हा येऊन भेटा. त्यानंतर हा प्रकार म्हणजे आमचा सुभाष मुथा विरोध आहे की त्यांना जे आमच्या वतीने जे जमीन दिली कोर्टाने खरेदी करून दिलं त्याच्यातच चतुर्सीमा चुकलेले आहे. म्हणजे उदाहरणार्थ त्यांना पुणे शहरातील सारसबाग दिली, तर त्यांनी विकताना विकला शनिवारवाडा, शनिवारवाड्यामध्ये आम्ही राहतोय, मग आम्हाला बाहेर काढायचा काय अधिकार आहे? त्यांनी सारसबागच विकावी ना. ह्याच्यात त्यांनी म्हणजे कोर्टाच्या कागदपत्रामध्ये फेरबदल करून चुकीच्या चतुर्सीमा टाकून खरेदी करून दिलं. हा खरा ह्या वादाचा विषय आहे.
आणि चोरडियाचा काय संबंध आहे?
चोरड्याचा फक्त ते प्लॉटवर येतात, रेकॉर्डवर नाही. पण त्यांचे जे लोक येतात, त्यांचे सेक्रेटरी, त्यांचे बंधू, तर त्याच्यावर पोलिसांनी त्याचा तपास करावा की काय येतोय तो.
तुम्हाला कोणाकोणाचा त्रास आहे? गुंडांचा त्रास आहे, पोलिसांकडनं काय त्रास होतो याच्यात?
पोलीस आमची दखल घेत नाही म्हणजे पोलिसांचा त्रासच आहे ना, आमची दखलच घेत नाही. बरं, गुंड त्या ठिकाणी आल्यावर त्यांना आम्ही किती प्रतिकार करणार ना? फक्त बोलणार येऊ नका प्लॉटमध्ये. ते जर आठ दहा जण असेल तर आम्ही ते तीन चार पोरं काय करणार?
कोर्टाकडून काय न्यायाची अपेक्षा आहे?
कोर्टाने जे चाललंय ते त्याच्यावर स्थगिती द्यावी किंवा ते जे कागदपत्र आहे त्याची शहानिशा करावी आणि त्याच्याप्रमाणे जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील.
कोर्टात आपण गेलाय.
गुंडांसाठी तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन हवंय.
पोलीस प्रोटेक्शन पाहिजेच ना. उद्या काय घडलं की मुलं शिकतात, हा बीटेक करतोय, तो जॉब करतोय, उद्या काय झालं तर त्याला जबाबदार कोण? पोलीस प्रशासन, सुभाष मुत्ता, मखेजा आणि अतुल चोरड्याचे आलेले लोक. ह्या पाठीमागं अतुल चोरड्या त्यांचे नावं घेतात त्या लोकांनी, म्हणून आम्हाला त्याचं नाव घ्यावं लागतंय, नाही तर आम्हाला अतुल चोरड्याचं नाव घ्यायचा काही संबंध नाही आहे ना. जे लोक आले त्यांनीच अतुल चोरड्याचं नाव घेतलंय म्हणून आम्ही त्याचं नाव घेतोय, नाही तर आम्हाला अतुल चोरड्याचं नाव घ्यायचा आमचा काही संबंध नाही. म्हणून तो यांना सहकार्य करतो म्हणून त्याला या प्रकरणात सह आरोपी करावा अशी आमची मागणी आहे.
ठीक.
गुन्हा दाखल झाला बरं का.
हा,
त्या दिवशी आम्ही स्वतः म्हणजे आमच्या वतीने लोकांनी बघितलं, आमच्याकडच्या लोकांनी, की त्याचं त्यांच्यात पैसे द्यायची देवाणघेवाण झाली, कारण की त्यांनी स्वतः दाखवलं, हँडशेक वगैरे केला, सगळं झालेले. त्याच्यामुळं त्याची पण शहानिशा करावी आणि बघावं की काय झालंय काय.
कुठल्या पोलीस स्टेशनला हा प्रकार झाला?
चंदननगर.
चंदननगर पोलीस स्टेशन.
हो
तो अ, समोरच्या पार्टीने पैसे दिले पोलिसांना असं.
हो हो
आणि महिनाभरात पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना जे कॉल रेकॉर्डिंग केलंय त्याचा सुद्धा तपास व्हावा, कोणी त्यांना फोन केले काय झालं, रेकॉर्डिंग चेक करावं अशी मागणी आहे.
हो हम्म माखीजा, हा माखीजाने ट्रान्झॅक्शन केलेलं आहे. माखीजाचं सगळं ट्रान्झॅक्शन चेक करा, आदित्य माखीजा किंवा त्यांचे इतर काय अकाउंट असतील ते चेक करा. आता आम्हाला माहित नाही कशावरनं केलं, आमचं फक्त नजर गेली बस, की आमच्या समोर झालं असं नाही, फक्त आमची नजर गेली, दाखवलं, हँडशेक केला. आणि कारण की पेपर सगळे आमच्या बाजूने बोलतात, ते सगळं ऑन पेपर, पेपर जागेवरचा ताबा बिबा सगळं आमच्या बा जागे आमच्या बाजूने बोलत असताना सगळं तुम्हाला दिसतंय, तरी तुम्ही असं नाही ना करू शकत की त्यांचंच आहे म्हणून. बरोबर. आम्ही काय म्हणतोय, ठीक आहे त्याला दिलंय ना, मग तिथं जाऊन त्यांनी.